मन तृप्त झालं ते ना जिससे झेप सके.
इंश्योरेंस सिर्फ 550 रुपए महीने से शुरू.
ही माझी काकीला आता सोडलं आणि यांचं बघ काय चालू आहे, लाईव्ह मॅच बघतायत गाडीत. तुम्हाला सांगायला खूप आनंद होतोय की माझी जी
आणि एका दिवसात आज 39 सबस्क्रायबर्स वाढले.
40, अरे आता वाढले ना दोन, 41 सबस्क्रायबर्स एका दिवसात वाढलेत माझे.
वाढले, हां, 40 सबस्क्रायबर.
Good morning, welcome to my vlog. Happy Sunday. रात्रभर पाऊस पडतोय आणि आज भरपूर दिवसांनी मी मनसोक्त झोपलो. आता 9 वाजता उठलोय मी आणि पाऊस पडतोय, तुफान पाऊस पडतोय, दाखवतो. आणि आमचा नाश्ता चालू आहे. आज आमच्याकडे कुठला नाश्ता आहे? उडपी. हे दोघं बसले. हा आधी पाऊस दाखवतो, मग नाश्ता दाखवतो. उडपी म्हणतात त्याला, तिला एडीला माहित नाही. आज जोरदार पाऊस आहे आणि आज आम्हाला जायचंय विक्रोळीला पाचवीचा प्रोग्राम अटेंड करायला. सो लवकरच निघायला लागेल.
ते फूड काहीतरी बोलले ना.
शुभ सकाळ ओ फादर, शुभ सकाळ. ये काय ते जेव्हा रील मध्ये ऍक्टिंग कर ओव्हर ऍक्टिंग, इकडे ऍक्टिंग कर ओव्हर ऍक्टिंग, सगळीकडे ओव्हर ऍक्टिंग. आणि हे आबा आजचा नाश्ता, वा उडपी नाश्ता भरपूर दिवसांनी केला आज.
That is that. पप्पा, साऊथ इंडियन काय बोलले तुम्ही?
उडपी.
साऊथ इंडियन म्हणजे
हे तुम्ही खा, तुम्ही टायमरवर आहे, समजलं काय? इकडून गरमागरम इडल्या पण निघाल्यात आणि गरमागरम डोसे पण निघतायत. Good morning, happy Sunday.
Good morning, happy Sunday.
चटणी आहे ना? चटणी सांबार सगळं, चटणी सांबार भाजी, भाजी दुपारी.
Chutney sambar दोन्ही. भाजी दुपारी.
ओके. कर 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 क्रिस्पी डोसे आवडतात मला, तसेच आहेत. हा फॅमिली टी टाइम. होईल का खाते काय?
लाडू लाडू लाडू.
लड्डू. कसले लड्डू ते?
बायोटीन.
बायोटीन लड्डू. त्याची रेसिपी, बायोटीन लड्डूची अजून रेसिपी दिली नाही.
बायोटीन आहे, बायोटीन. मी मग तुम्ही सामान येईल तेव्हा मी बनवून दाखवेन.
अरे रेसिपी पाहिजे आता, बनवून दाखवतो. चला आता चहा पिऊन मग नाश्ता करतो. आज व्यायाम नाही, आज आराम देतो बॉडीला, भरपूर व्यायाम दिला. आता मी नाश्ता करून घेतो. पप्पांना नाश्ता आधी दिलाय मी आणि मग मी आता नाश्ता करतोय. आणि इकडे मम्मी वाट बघते का? कसली वाट बघते? सॅटर्डे संडे आले की मम्मी माझी वाट बघत असते एकदम आतुरतेने.
खा लवकर.
कारण हे बघा, हे काम पंखे बंद आहेत ना त्याची. <laughs> नाश्ता झाला, आता तो जाळायचा.
हे लॅपटॉप होतो, हे बघ.
त्याला ते धूळ आहे म्हणजे ओव्हर भिंतीवर.
कुठे? आम्ही सगळं झाडणार ना. मी वरचं झाडतो, तुम्ही खालचं झाडा. ओके?
पण माझ्या तब्येतीवर आहे.
ए तब्येत फाबत नाही, तुम्हाला ऍक्टिव्ह ठेवायचे, तब्येत तुमची फिट राहावी म्हणून.
आजारी असताना ऍक्टिव्ह असतात बोलतात.
बोलतात बोलतोय बोलतोय.
आता ते ह्याच्यामध्ये पण बोलतात ते बम, ते बम म्हटलं काय बरं वाटतं, हे बोलतात म्हटलं काय खराब वाटतं.
नाही,
अरे वा रे तुमची आई.
पण मी माझ्या चॅनलवर नाही दाखवत ना. हा पप्पा, मी वरचं झाडतो, तुम्ही खालचं झाडा. ओके. आज जिम बंद, मग कार्डिओ इथेच. 1 2
कार्डिओ नाही, वर्कआउट.
वर्कआउट कार्डिओ आहे, कार्डिओ रे बाबा. मन तृप्त झाले तर झाले आहे तुझ्या दर्शन. पाचका झाला माझा. वरची सगळी कामं झाली माझी. अभी इन दोनों का काम बाकी है. ये लादी पोचेंगे आणि हे झाडू मारणार. मी चाललो आंघोळीला. काय काय दाखव, काय कमी कचरा आहे तो उचलायचा आहे लगेच. आम्ही केलं ते नाही दाखवणार. तर ही बघ, ही कचऱ्यात नाचायला आली.
हा ना, डिक्शनरी पण नको शोधू.
ही बघ कुठे आहे?
बघते तिथे.
ए ही बघ, ही बघ, ओ my God, ही बघ कुठे. काय बोलत, स्वच्छता झाली. आता मम्मी लादी पुसून काढते, पप्पा इकडे झाडू मारतात. अजून काय बोलायचं आहे? अजून काय बोलायचंय?
काय बोलायचं?
हे ह्याच्यावर मारलं का? ह्याच्यावर ना मारलं ना. चला मी येतो जाऊन. मस्त पाऊस पडतोय, सीएनजी भरून येतो. आता मी चाललोय सीएनजी भरायला, कारण मग तिकडे विक्रोळीला जाताना ऑन the route CNG नाही आहे. आता जाताना सीएनजी भरून येतो. पाऊस मस्त पडतोय यार. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की जय. पोहोचलो सीएनजी पंपला. नशीब चांगलं आहे की गर्दी कमी आहे. उस्माला लाईट गेली होती म्हणून हा दुसरा सीएनजी पंप आहे इकडे. जागा विसरलो मी हा. तो तिथे भरायला आलो. काहीतरी भांडणं झाली वाटतं रस्त्याच्या मध्येच. पोचलो घरी. आता खूप झोप येते मला अशी, पण रात्री एडिट करता करता 3 वाजले. आता झोपतो. दुपारी मी घरी आलो, झोपलो, झोपून उठलो, जेवलो आणि बॅक टू बॅक 3 रील्स बनवले आम्ही. तर तिन्ही रील्स पोस्ट झाले. चुप रे.
Hands up, hands up.
आणि आता आम्ही चाललोय कुठे? ती पाचवीच्या प्रोग्रामला.
पाचवी का सहावी का ना?
चुप ना, नको ना, मला सर्दी होते. एक तर पाऊस आहे, पाऊस पण
हा, नकोचा अर्थ काय असतो? नकोचा अर्थ काय असतो?
कुठे गेलं? पंगा उससे ही लेना जिससे झेप सके, समज. अरे पागल, इकल पुसणार नाही, चल.
आता कुठं जायचं?
पुसा, बस झालं म्हणून. अरे चप नाही, कॅमेरावर येते ना पागल, अक्कल आहे का? चला, नेक्स्ट स्टॉप विक्रोळी.
लॅपटॉप आहे आतमध्ये.
लॅपटॉप नाही, असं डोकं आपटलं पप्पाच.
ओईला उम्या.
चिडवलं ना होईल. चला बोला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की खाण्यापिण्याची चलो.
मोरया. मोरया. जय. सोयब.
आता आम्ही पोचलोय ठाण्याला. भरपूर ट्रॅफिक होता मानकोलीच्या पुढे आणि आता आम्ही पोचणार जवळजवळ 5:30ला. एक तास आम्ही ट्रॅफिक मध्येच होतो. चला, आम्ही पोचलो विक्रोळी क्रिक साइड. यांना घाई झाली आहे. हॅलो, मग माझ्याशिवाय येणार ते?
महिन्यातून दोनदा झाले व्हिजिट.
हा,
महिन्यातून तिसरी व्हिजिट आहे.
ते सोडा, पण तुम्ही बोलतात मी आलो, ते माझ्याशिवाय येणार आहेत?
आणि त्या दिवशी ते हॉस्पिटल असे आले ना.
आता इथे किचन मध्ये जेवणाची तयारी चालली आहे. शिला काकी आली आहे. ही कुठली पारंपरिक, कुठली शेगलाची,
शेवग्याच्या पाल्याची भाजी.
शेवग्याच्या शेवग्याच्या पाल्याची पाला काय बोलतात.
पाला पाला पाला.
आणि मम्मी काय बनवते?
काळे वाटाणे आणि डाळ.
ही काही डाळ आहे आणि ते काळा वाटाणा सांबार. आणि स्वीट गोडमध्ये काय आहे?
शेवया.
शेवया. ओ, हे बघ, हे शेवया,
जोशना कुठे गेली?
मॉम्स चॉईस प्रीमियम शेवया. वा. मम्मी आता
काळे दोरे
काय बांधते ते?
काळा दोरा.
काळा दोरा बांधते. मग लगेच.
शांत झाली.
ती माझ्याकडे शांत राहत नाही, बाकी सगळ्यांकडे कशी शांत राहते मला कळत नाही.
ती घ्यायलाच सांगते, घ्यायला घ्यायला सांगते ती.
बरोबर बरोबर, टाइम टू टाइम सगळ्या सर्व्हिस झाली पाहिजे. की मग कसं बोमटा मारून मारून.
ते असं कर ना, असं असं करायचं, चमच्यानीच वर घ्यायचं.
चमचा लाव, ते तोंड उघडेल.
उघडलं गेलं आतमध्ये.
हा, मग तेच. हा ते
चमच्यानी हे खाली करायचं.
खाली ठेव, खाली ठेव. देतो.
स्वस्तिक पट्टी घेऊन मारा पट्टी.
हा करतो.
नव्हती म्हणून मी तिला आयडिया दिली की कशी काढायची.
हो हो.
आता बोलले ना तुम्ही थोड्या वेळापूर्वी की तुम्हाला येत नाही. Very good. रावराण्यांच्या पद्धतीत आता पाचवी मांडण्यात येते.
सगळे शिंदे रावराण्यांना घालते ना.
नारळाची पानं पाहिजे ना आपल्या की.
नारळाची पानं.
हा, आंब्याचे.
आंबे
हा बघितलं, आमच्याकडे नारळाचीच पानं. रावराण्यांची पद्धत बोलू ना.
म्हणून तर बोलतो ना मी.
आंब्याची टाळ.
आंब्याची डाळ.
हे तांब्याला हळद कुंकू लावायचं ना?
तुला त्रास
हा, हळद कुंकू दोन्ही.
नाही उठत.
हं? दोन्ही. पूर्वी हळदीचं कुंकवाचं वडा बोट.
काय कसं ठेवलं बरोबर? अरे असंच टाइमपास ठेवलं की उठे.
एकच ना?
देते तिकडची लावा.
ना पेढी करतात भक्तीला.
हा, आणि इथे निरंजन पण लावा.
निरंजन वा वा, असंच वा सगळी.
नारळ ना
हे कर तांदूळ.
पडेल ते म्हणून.
हा, सावकाश. हे घे.
आणखी गाणी बिणी पण म्हणायची असतात काय?
नाही रे बाबा, आता बारशाचं पाचवी करते, पाचवीचं बारसा करा.
नाव घ्यायचं असते काय काय काय
नाही, अंकितानी काय काय बघितलं विचारू नको.
टाकू शकते ना असं ठेवायला नाही होणार ना.
ठेव ना. हा हा, पाया पड, पाया पड.
मामाला पण बोलव.
तुम्ही पण या.
असं ना.
तुम्ही पण या.
बस. सुपाला सुपाला खाली येते पाय पाय. हा अंकिता, तू सांग आता तुझ्या मुलीसाठी आयुष्य निरोगी ठेवायला सांग. हो तिथे.
बोलायचं.
बोल.
बोला कोणतरी. गाणं घाला.
गारणं घाला, गारणं घाला.
तुमच्या नातीसाठी गाणं घाला.
तू बोल ग. बोल, बोला ना कोणतरी. भाऊजी बोला ना ते.
मला दर्शन घाल, दर्शन घालतो आम्ही.
देवी.
दर्शन घालणार आहे.
का हे
हा घे.
हे सटवी बाबा, सटवी सटवाई माई.
हे सटवी, हे सटवाई माई, माझी भाची, माझ्या बहिणीची मुलगी आणि माझ्या भाऊजीची मुलगी ही आता तुझ्या समक्ष तिला आशीर्वाद घ्यायसाठी ठेवलंय.
तू आई मा.
तिला उदंड आयुष्य दे, तिचं सगळे दुःख दूर कर, तिला भरभराटी दे तिच्या आयुष्यात आणि या सगळ्यांना मिळून सुखी ठेव.
होय महाराज.
होय महाराज.
अंबाबाई आली आमच्याकडे.
तू ते तांदूळ घे आणि आहे पण ते थोडं ओपन करा, ओपन करा.
तिथं पण ठेवतो. एक ठेवलंय.
बसा तुम्ही बसा.
हॅलो, हो कशी दिसते एक. हा आजचा नैवेद्य आहे. ही कसली चण्याची भाजी, हे काय सॉरी काळे वाटाणे, हे
हे पण दाखव सगळं. काळे वाटाणे, शेगलाची भाजी, काळे शेगलाची भाजी.
शेगलाची भाजी, डाळ भात आणि खीर आणि हे स्वीट्स आलेत मस्त. आणि हे बघा पाचवीची पूजा संपन्न. चला आता जेवूया, भूक लागली. चला प्रसाद पण घेऊन झाला आमचा.
उगली तर ठेवा खाली, अंगाची लागली ना मग ती घेऊन जायला
मोबाईल दे माझा.
ठेवा.
दोन्ही पकडा हे. हा आता आम्ही निघतो.
सारखं घेऊन ना बसायचं, मग तिला त्रास देईल ती. तुम्ही जाल कामावर.
कोणाला?
हा मग उचलून नाही उचलून
ते दिवसा येतील ना, रात्री
मग बोमा बोम करेल ती.
बोमा बोम.
येतील ना.
बाबा मला घ्या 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 मांडीवर घ्या.
चला बाय Bye bye.
पिशवी कुठं टाकली? पिशवी कुठं टाकली?
मम्मीकडे
पिशवी घेतली.
चला बाय. चला आजी येतो. हा अभी कभी अभी कभी.
छत्री
चला काका येतो, बाय बाय.
बाय बाय बाय.
हा बघितलं मी, बघितलं.
तर आपण ज्या दिवशी बारसा कराल तेव्हा येऊ आम्ही.
<laughs>
आता हा
ते काय सांगायला नको त्यांना, आम्ही येणार. आम्ही असं फक्त बोलतो. पाऊस पण चालू झालाय, पाऊस काय आराम घेत नाही. रे बाबा, का रे बाबा, बाय.
चला हा या.
ओ इंडियाला गुड लक.
हो चालू कर, चालू कर पहिला.
चला थांबा थांबा करतो.
हा बाय बाय.
चला Bye bye.
चल ये. हा ये.
अरे ना लागला ना लागला, जाऊ दे, उघडून लावा म्हणून. सो आमच्या शिला काकीला मुलुंडला सोडलं आणि पप्पांच्या इकडे काय चालू आहे बघा. ही माझी काकीला आता सोडलं आणि यांचं बघ काय चालू आहे, लाईव्ह मॅच बघतायत गाडीत.
ओके
अरे, दरवाजा लागला काय मग?
बघ लॉक का जागो दरवाजे
ओके चला. तर फायनली आम्ही डोंबिवलीत पोहोचलोय.
दरवाजा ये.
आज मी बाहेर गेलेलो पण गरबा इकडे चालूच आहे, मस्त एन्जॉय करतात. मित्रांनो फायनली मी घरी पोहोचलोय आणि तुम्हाला सांगायला खूप आनंद होतोय की आमचे एक रील यूट्यूबला म्हणजे व्हायरल नाही म्हणू शकत पण खूप चालते. तिला 43K views आले ओवी आणि माझी जी
आणि एका दिवसात आज 39 सबस्क्रायबर्स वाढले.
40, अरे आता वाढले ना दोन, 41 सबस्क्रायबर्स एका दिवसात वाढलेत माझे.
वाढले, हा, 40 सबस्क्रायबर
सो आता माझा आकडा झालाय 22495, म्हणजे आता 2500 आत्ता कधी पण क्रॉस करू शकतो.
नंबर. आणि त्याच्यानंतर आम्हाला पार्टी मिळणार आहे.
सो कसली पार्टी, काय पार्टी नाही, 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 आता माइलस्टोन मला वाढवायचा आहे.
हा, कंजूस.
पण thank you for the support, thank you असंच प्रेम केल्याबद्दल आमच्याबरोबर. आणि अजून असे फनी फनी रील्स पण घेऊन येईल मी, नक्की बघा आमच्या चॅनलला आणि माझ्या इंस्टाग्राम आयडीला पण जाऊन बघा.
माझी प्रिन्सेस किती भारी ऍक्टिंग करते तुम्हाला दिसेल.
देवी आहे.
हा चला, आता ओवी आमची मस्त एंड करी ब्लॉग.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडता चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी ओवी सावंत आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.